नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत. आजच्या या नवीन व्लॉग नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत. तर आज आम्ही दोघींनी कॉर्डिनेटिंग आउटफिट घातले.
इकडे आम्हाला बाहेर जायचं होतं आणि यायले मोबाईल सुसून राहायला पाहिनं. आटोपलं सगळं आमचं काम आणि निघालो मग आम्ही. पहिले आम्ही वावरात चाललो. वावरात काऊन काऊन की मामाले डब्बा द्यायचा होता ना, म्हणून आम्ही डब्बा द्यायला वावरात चाललो. मग मीही ट्राय केलं गाडी चालवून पाहतो पाहतो आपल्याला जमते काय तर. कमेंटमध्ये सांगा मला गाडी जमली काय तर. पोचलो मग आम्ही वावरात डब्बा द्यासाठी.
डब्बा आणला बाबा, इथं जाव बाहेर.
दिला मग मामाले डब्बा. हे अप्पा वावरातच चालू झाले जाम खाणं. सगळ्यात पहिले आलो आम्ही मुरादेवीच्या दर्शनाले. प्रत्येक सुट्टीत आम्ही मुरादेवीच्या दर्शनाले जातच असतो. झालं आमचं दर्शन घेऊन मग आम्ही निघालो अंजनगावले जायसाठी. रस्त्यातच आम्हाला एक गाडीवर पोट्ट दिसलं होतं, त्याले मस्त हात दाखवून राहिलं तर तो पण आम्हाला मस्त हात दाखवून राहिला. फायनली पोचलो मग अंजनगावले वापस. पहिले सोनाराच्या दुकानात आलो, तिथून थोडीशी खरेदी केली. व्हेरायटीज गिरायटीज चांगल्या होत्या इच्छा. मग आलो कटलरीत, तिथून थोडंसं मला सामान घ्यायचं होतं ना म्हणून. मग अजून मार्केटमध्ये फिरलो, काही दुकानं पटले काही दुकानं पटले नाहीत. मग चाललो होतो पायत पायत. मग झालती बी आमची मार्केटची शॉपिंग. मग आलो माय फेवरेट पाणीपुरी खायले. हे काका मस्त बनवतात पाणीपुरी, मला या काकापाची लय आवडते. मग निघालो तिथून, फ्रूट्स घ्यायचे होते, फ्रूट्स घेतले आणि निघालो मग घरी जायसाठी.
मग त्याच दिवशी चाललो होतो आम्ही रात्री जेवण कराले विथ फॅमिली. थंडी चालू झाली बावा, बम थंडी वाजू राहील ती गाडीवर आणि म्या स्वेटरही नव्हतं घातलं आणि मला तर लय थंडी वाजू राहील ती. पहिले पोचलो पत्रोटले, पत्रोटले पेट्रोल गिट्रोल टाकलं आणि निघालो आम्ही. तुम्हाला तर माहीतच असेल आम्ही रात्री जेवण करायला कुठं येतो, अंजनगावले इच्छा रेस्टॉरंटमध्ये. येईन मस्त थंडी आहे तर शेकोटी गिकोटीचा इंतजाम करून ठेवलता.
बाहेरच बसून आहे.
पाहू शकता इथचा तुम्ही व्ह्यू किती मस्त आणि गमती इथं मस्त बसावं वाटते, बाहेर जेवण करायचा आनंद पण भेटते. स्टार्टअपले आला मसाला पापड. मस्त याच्या साईडले शेकोटी पण आणून ठेवली तेईनं. आता आलं जेवण, आम्ही करतो आता जेवण. जेवण गिवण झालं आणि यायले पाय किती थंडी वाजू राहील ती, लहान बांधून घेऊन राहिले तोंडाले नांगाले आणि शेकोटीपाशी बाप्पा. झालं आमचं जेवण, आता निघालो आम्ही घरी जासाठी. जाताना त्याच्यापेक्षा थंडी होती. चला भेटू मग नंतरच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.